मार्च महिना सुरू होताच दुष्काळाच्या जळा जाणवायला सुरुवात झाली आहे येवला तालुक्यातील कुसमाडी येथे पाच दिवसांनंतर नळांना पाणी येत असून येणारे पाणी देखील पुरत नाही त्यात काही ग्रामस्थांनी पाणीपट्टी थकवल्यामुळे ग्रामपंचायतीने सर्वच गावचा पाणीपुरवठा बंद केला आहे त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी थेट पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईलने आंदोलन केले जोपर्यंत पाणी सोडणार नाही तोपर्यंत खाली न उतरण्याचा इशारा ग्रामस्थांनी यावेळी दिला आमची शासनाला ही विनंती आहे आमचा पाणी पुरवठा हा सुरळीत व्हावा वेळोवेळी व्हावा आणि आमची पट्टीची दर थोडी कमी करावी कारण गावठाणाच्या विहिरीची नायगाव परिसरात विहिर आहे गावच्या ग्रामपंचायतीची त्याच्यावरून जर पाणी घेतलं असेल तर मग तिथल्या पट्टीचा आकार थोडा कमी करावा आणि अडतीस गावाचा पाणीपुरवठा जर असेल तर त्याचा जो आकार असेल शासनाच्या नियाप्रमाणे तो आम्ही भरायला तयारी पण गावठाणाची जी विहीर आहे तिचा जो आकार थोडा वाढवा आहे आणि तो आम्हाला भरायला थोडा कूच जातो म्हणून शासनाने निर्णय घेऊन आमचा थोडा आकार कमी करावा आणि आम्हाला पाणी पुरवठा सुरळीत आणि थोडं भरपूर करावा हीच विनंती बाकी दुसरं काही नाही हा जो पवित्र घेतला आंदोलन करण्याचा की हे पाणी आम्हाला भरपूर मिळावं आणि वेळोवेळी मिळावं आणि पट्टी थोडे कमी व्हावं याकरता आम्ही हा पवित्र उचलला बाकी दुसरे यात काही शक्य दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दी दीपक सोनोने येवला